हॅलो, मी आज तुम्हाला नियमांचे पालन याची गोष्ट सांगणार आहे. तर एकदा हरी आणि परीचे मित्र जात होते, तेवढ्यात हरी परी पण तिथे आले. तर मग त्याने विचारलं, अरे काय झालं मित्रांनो, वर्गात नाही जायचं आहे का? तर मग पण त्यांचे मित्र म्हटले, नाही, जायची इच्छाच नाही होत आहे. तर मग पण हरी म्हटलं, पण आपल्याला जायला तर लागेलच, कारण त्यांना मस्ती करायची असते ना, पण शाळेत आपण शिकायला जातो. तर मग पण तरी हरी म्हणतो की नाही, आपण वर्गात जायला पाहिजे, कारण तो काय म्हण कारण कारण तो सगळ्यांना एक प्लॅन सांगतो की आपण मागची सीटवर बसूया आणि गप्पा मारूया. परी आणि बाकीचे त्याचे मित्रांना आवडता हा प्लॅन. तर मग ते सगळे मागचे सीटवर जाऊन बसतात. तेवढ्यात सर तिथे येतात आणि सर म्हणतात की भूगोलचे पुस्तके आणि वही बाहेर करा, आपण नवीन धडा शिकूया. तर मग सगळ्यांनी काढलं, पण हरिपरी आणि त्याच्या मित्रांनी ठरवलं होतं की आज ते अभ्यास नाही करणार आहे. तर मग ते गप्पा मारत बसले, खेळत बसले. त्यांना तर सरांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, पण नंतर त्यांना राग आलं. ते म्हणतात, हे काय होत आहे, मी इथे शिकवतो आहे आणि तुम्ही तिथे गप्पा मारत आहेत. मग ते हरी आणि परीचे सीटच्या जवळ गेले, त्यांची वही उघडून बघितली आणि बघितलं तर काय, ते म्हणते रागाने, मी इथे शिकवतोय आणि तुम्ही इकडे गेम्स खेळताय. तर मग सरांचा राग बघून सगळे पोरं घाबरले आणि सरांना सॉरी म्हणू लागले की सॉरी सर. त्याचे सर काही केलं, ते म्हणते नाही नाही, हे आपल्या शाळेत चालणार नाही. तर मग सर म्हणते, आता तुम्हा सगळ्यांची डायरी मला द्या आणि वर्गाच्या बाहेर जाऊन उभं राहा. सगळे आपल्या डायरी टेबलावर ठेवून वर्गाच्या बाहेर जातात. थोड्या वेळाने सर वर्गात बोलवतात आणि म्हणतात की हे घ्या तुमची डायरी आणि उद्या आई बाबांची सही मला पाहिजे आहे, नाहीतर मी कोणालाही वर्गात बसू देणार नाही. तर मग ते घरी जात हरीपरी शाळा सुटल्यावर, आणि पण आई बघते की ते दोघं एकदम शांत घाबरलेले आहे आणि बसलेले आहे. तर मग आई विचारते, अरे तुम्ही दोघं आज एवढे शांत कसे काय, सांगत पण नाही आहे की शाळेत काय झालं ते. तर मग घरी म्हणतो, परीला काही इशारा करतो आणि म्हणतो, नाही आई, काहीच तर काही नाही झालं. परी म्हणते, हो आई, रोजच्या सारखाच त्या दिवस होता, काही खास पण नाही झालं. तर मग पण हरी सांगतो, आई तुला माहिती आहे का, जेव्हा सर शिकवत होते तेव्हा काही पोरं मागच्या सीटवर बसून गप्पा मारत होते, गेम खेळत होते. तर मग ते सांगतात की सरांनी खूपदा समजवलं, पण ते पोरं ऐकत नव्हते, ते सॉरी पण म्हणत होते. तर मग परी म्हटली की असे पोरांना तर माफ करायला पाहिजे होतं ना सरांनी. त्या दोघांची आई म्हणते, काय नाही नाही, अजिबात नाही, असे पोरांना अजिबात माफ नाही करायला पाहिजे. तर ते अजूनच घाबरतात अजून. तर मग तर मग आता त्यांना कारण सरांना सही पाहिजे होती ना सगळे पेरेंट्सची डायरीला. तर मग ते दोघं एवढे घाबरले होते की जेवण करून ते आपले दोन्ही ते दोघे जेवण केलं, आपल्या रूममध्ये जाऊन बसले. तर मग आता हरी विचारत होता परीला की आता काय करायचं? हरीची बहीण परी म्हणते की माहीत नाही, पण आता आपण बाबा यायची आपण वाट बघूया, बस त्यांचा मूड चांगला यायला पाहिजे. मग ते रात्र व्हायची वाट बघत होते. तर मग रात्री बाबा घरी आले ऑफिसला, पण ते दोघं बघत होते की बाबांचा मूड बिलकुल चांगला नाही आहे. तर मग हे बघून नाही पहिल्यांदा बाबा म्हणतात की आज माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आणि माझ्या कंपनीचं पण खूप नुकसान झालं. तर मग ते हरी आणि परीचे आई म्हणते, अरे हे तर खूप खूप वाईट झालं, तुम्ही काम करा पण जेवण करून घ्या, तुम्हाला बरं वाटेल. तर मग हरी परीचे बाबा म्हणतात नाही, मला खायचं नाही आहे, मला काम आहे, मी काम करतो. तर मग हे म्हणतो अरे हे काय, आपल्याला इकडे बाबांचा मूड ठीक पाहिजे होता, पण इकडे तर सगळं उलटच होत आहे परी. तर मग परी म्हणते हो, आपलं सगळं उलटच होत आहे. तो हरी काहीतरी विचार करतो आणि म्हणतो की जर का डायरीमध्ये सैलच नाही केली तर? तर मग पण परी म्हणते की नाही, सही तर आपल्याला मागितलीच आहे ना पेरेंट्सची. तर परी म्हणते पण सरांना कळलं तर? तर मग परी म्हणतो नाही करणार, म्हणून ते काय करतात, सही आणतच नाही. तर मग दुसऱ्या दिवशी ते शाळेत तर जातात, पण ते खूप घाबरलेले असतात. तेवढ्याच सर तिथे येतात वर्गात आणि सगळ्यांना डायरी मागतात. त्याचे सगळे हरी परीचे सगळे मित्रमैत्रिणी तर दाखवतात, पण जेव्हा हरी आणि परीची डायरी बघतात तेव्हा त्यांना येतो राग आणि ते म्हणतात हे काय, मी म्हटलं होतं ना पेरेंट्सची सही करून आणा म्हणून. तर मग आता सर काही एक येणार आणि त्यांनी डायरीमध्ये हरी परीचे आईला कॉल लावला. तर मग सर म्हणू लागले, हॅलो, हां तुम्ही आई हरी आणि परीची आई बोलता ना, मला हरी परीची कंप्लेंट करायची, तक्रार करायची होती. तर मग सगळे बोलून झाल्यावर सर कॉल कट करतात. आता तर हरी परी दोन्हीही खूप घाबरले. आणि मग जसे ते घरी गेले तसे आई बाबा म्हणते अरे हे खूप चुकीचं आहे, तुम्ही सरांचं ऐकायला पाहिजे होतं, त्यांनी सही मागितली होती तर दिलीच पाहिजे होती, असं खूप जास्त समजवलं. मग शेवटी ते आईबाबांची पण माफी मागतात की सॉरी, आमच्याकडनं चुकी झाली, आता आम्ही असं पुढे कधीच करणार नाही. बाबा म्हणते की सही न घेऊन जाणं हे चुकीपेक्षा खूप मोठी चूक आहे. तर मग हरी परी म्हणतात की सॉरी आई बाबा, यावेळेला आम्हाला माफ करा. शेवटी त्यांचे आई बाबा त्यांना माफ करतात, कारण त्यांच्या लक्षात येतं की आपल्या मुलांना चूक लक्षात आली आहे, म्हणून ते त्यांना माफ करतात. आणि याच्या पुढे हरी आणि परी यांनी कोणतीही चूक केली नाही आणि ते रोज शेल घेऊन, डाळी घेऊन शाळेत जाऊ लागले आणि त्यांनी पुन्हा कधीही बदमाश्या, शैतान्या, धिंगाणा काहीही केलं नाही आणि चूक पण केली नाही. तर या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळते की कधीही चूक करायला नाही पाहिजे. अशी होती नियमची पालन याची गोष्ट. बाय.